चार के जी.
ती पारस दोन दिवसांनी पारस
हां.
म्हणजे सात के जी म्हणजे किती एम एम?
कंपनी बा बत्तीसशे फूट
सात एम एम म्हणजे
तसं नसतं एम एमचं माप आहे का? चार के जीचं किती एम एम माप असतं?
कशाचं केसिंगला सात इंची असते, एकशे ऐंशी एम एम.
मला केसिंगला घालायला पाहिजे. सात इंच.
चार इंच कसं म्हणतो? चार इंच कसं चार?
चार ती ती चार इंचीच पाईप आहे, चार इंचीच केसिंगचं माप आहे, पण त्याची जी जाडी आहे ना ती जास्त पाहिजे, ती सात एम एम मध्ये पाहिजे.
मला काय माहिती, चार इंची केसिंग,
बोरचं केसिंग आहे का?
हा, बोरचं केसिंग.
हा सात इंच
बोरचं सात इंच असतं सर.
वर टाकायचं ना.
नाही नाही टाकलंय त्यांनी चार इंची. काल आलत ती मिस्त्री.
आलतं का?
हो नाही, बघून घेऊन गेले.
नाही,
हॅलो, आलतं.
चार इंच केसिंग आणि मोटर किती इंची सोडल्या?
हा, काय माहित.
तीन इंची मोटर आहे.
म्हणजे त्या बारक्या मशीन मारल्या का?
हा, बारकी मशीन घराजवळ मशीन चालते, घराजवळ मशीन कुठं चालते मशीन.
हा, तोंड काढलंय. हो हो.
त्याला काय पाहिजे तुम्हाला?
तुम्ही विवेकला गाळा दिलता का?
हा,
तिथं मोर आहे आतमध्ये. मला चार इंची पाईप आहे, केसिंग वरती घ्यायचं आहे मला. चार इंची के पाईप पाहिजे मला.
मग एक काम करा, चार इंची कॉलर नाही आधी बसते का खात्री करा.
एका साईडला कॉलर पाहिजे आणि एका साईडला पाईप पाहिजे.
देतो तुम्हाला, देतो, फक्त कॉलर बसते का?
त्यांना सहा के जी पाईप पाहिजे.
सात
चावी
त्यापेक्षा पारसचा वर घेऊन दोन एम एम
चावी
वर
ही चावी
वर इकडे दोन पारस कंपनी फक्त आपल्या इकडे ते कसे लोकल येते.
अरे श्यामा, गाडी तेवढं जोडून मोकळं
तेहतीसशे फुटाला पहिली गाडी आली त्यापेक्षा बंडल किती आले चेक करून क्वालिटी बघ, पहिल्यासारखी किती नाही.
जायचं. कुठं
मग बघा जाऊ, तिथे आले की मोजून
समृद्धी आहे का?
बरोबर आहे.
कुठे?
मग तुम्हाला कसला पाहिजे, कशाला पाहिजे?
ए श्यामा, चल माग. गाडी टाका गाडी खाली टाका.
गाडीच्या वर बांधीला का तर तुम्हाला किती बाय किती पाहिजे?
सतरा बाय चौदा.
ए ना ना पंधरा बाय अठरा
हॅलो मधुमामा, इथं आलोय मी सपाटींच्यात, त्याच्यावर बोला जरा, कसली पाईप पाहिजे सांगा त्यांना.
हॅलो, चार फुट आहे, चार इंची पण तुम्हाला माझं चार केजीच पाहिजे, सहा केजी नाही. नाही असू द्या, काय अडचण येत नाही. काय काय फक्त ओरिजिनल टाकायचं, साधी टाकायची नसते, नसते काय अडचण येत साहेब.
अठरा पंधरा.
देतो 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 देतो. किती फूट देऊ? किती फूट देऊ? किती फूट देऊ? मग ते काय त्यांना पंधरा बाय अठरा काळा कागदी बारंगीला पाहिजे त्यांना. तो अलीकडे वरून मल्चिंग वीस मायक्रॉन, पंचवीस मायक्रॉन, तीस मायक्रॉन. वीस मायक्रॉन होलवाला, बिगर होलवाला कसला पाहिजे? होल येणार सव्वा फुटावर, इथं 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 सव्वा फुटावर होल. बिगर होल तुम्हाला वीस मायक्रॉन जर घेतला तर तो लागेल दोनशे साठ रुपये होलसेल.
एक एक काय काय
दोनशे साठ रुपये. वीस मायक्रॉन बिगर होलवाला एक हजार पन्नास विक्री, नऊशे पन्नास रुपये बाहेर. पंचवीस मायक्रॉन थ्री मंथ तुम्हाला बाराशे पन्नास विक्री, होलसेल अकराशे पन्नास. दोनशे एकशे ऐंशी रुपये किलो लावला तुम्हाला. आणि काय द्यायचं? आठशे साठ रुपये. गोलवाला तुम्हाला वीस मायक्रॉन साडे अकराशे, एक हजार पन्नास लागेल.
ते दोन द्या की.
पंचवीस मायक्रॉन तुम्हाला बाराशे पन्नास विक्री आहे, तुम्हाला बाराशे रुपये लागेल.
कुंड्या दोन द्या. हा. दोन कुंड्या.
देतो की. तीस मायक्रॉन मध्ये जर पाहिजे असेल तर बिगर होलवाला तुम्हाला साडे पंधराशे साडे चौदाशे टाकेल आणि होलवाला पंधराशे.
मामा, कुंड्या किती आहे त्या पुढं? एक कुंडे
एक नाही.
आवाना कंपनीचं ओरिजिनल आपल्या तालुक्यात सगळी डुप्लिकेट
होय.
ते काय लागत उन्हाळ्यात उन्हाळा उन्हाळ्यात ते निघलं पाहिजे.
आवाना कंपनी जेवढं जात टाकाल तेवढं चांगलं. मी ती तर सांगतो ना, जेवढं थ्री मंथ फाय मंथ टाकाल तेवढं चांगलं. फाय मंथ तर विषय नाही क्वालिटी. काय दिले?
मागल्या उन्हाळ्यात आपण हलकं टाकलं.
हम्म.
पातळ टाकल्याविषयी आपोआप चिरणार, उघड सांगतो.
हम्म.
पंचवीस
किती म्हणलाय?
तुम्ही पंचवीस तास तीसचा टाकला तर विषय नाही.
होय, ते काढ की जाते पाईप.
दोनशे साठ रुपये.
ए, पाईप काढ.
अजून ना.
सांगू दे थांबा, शेट.
हा
हॅलो.
हा
हा, आलो एक दोन मिनिटं आलो.
कशाचं बाराच्या बादल्या सांगायची वाटतं. बादल्या बाराचं काय मागवायचं?
बादल्या बादल्या आणि त्यातला मोठा मग कालापती द्यायचा.
काय स्पेअर काय लागत काय नसेल.
पाचशे सोडून सगळ्या सांग.
शेट जर फाय मंथ घेतला ना, विषय संपला, लय हेवी
ते जास्त सांगा कुठली पाईप काढायची काय.
हम्म.
देऊ द्या.
बचाव.
हो, चार इंची तर कॉलरवाले जरा ओरिजिनल जैन बिल्डिंग पाईप आहे बघा.
द्या की, त्याला सांगितलंय ना मधून.
बसा शेट इथं.
इगल का ओरिजिनल?
म्हातारे कुठे गेले तुम्ही?
हम्म.
लक्ष टाकलं ना
कुठे?
लय लय पडलं होतं डोक्यात.
क्वालिटी
बघा.
हा, निघले.
मागल्या पंचवीस मायक्रॉन दोन तीन महिन्यात एका महिन्यात त्याचं ते बाग तुकडं झालं. तीस मायक्रॉन
मायक्रॉन टाका, त्याच्यापेक्षा आयुष्य जास्त आहे. बरोबर आहे.
तेव्हा डोक्यावर घाण आहे माझ्या.
कुठल्या कंपनी?
आवाना आवाना शेड आपण लोकल काय सगळं
ज्ञानोदा वगैरे.
सगळं लोकल असते. अहमदाबादच्या कंपनी असते, सगळं लोकल असते. आवाना ही ब्रँडेड आहे. जगात मूळ वंचित पहिले आव्हान
पेपरवर नाव आहे ते त्यांचं.
काय तू पेपर कुठल्याच कंपन्या
हो, बिगर कॉलरचीच आहे.
काय ते
बिना कॉलरचे आहे.
बिगर कॉलर आहे.
कॉलरची द्या की.
कॉलरच नाही, दोन पीस आहेत दोन्ही बिगर कॉलर आहेत.
किती किती फुटाचा आहे ते?
किती फुटाचा आहे?
सहा फुटाचा आहे
किती फूट
आणा आणा इकडे.
आणि चार फुटाचा आहे.
हा काय
किती फूट
आणा आणा म्हणते, सहा फुटाचा आणा म्हणते.
किती आहे काय? हा सहा फूट.
हजार का बारा
हजार बाराशे अकराशे. स्पष्ट बोला.
ते मला ते डेप
खरं खोटं मग त्यातलं सुरुवात कधी करायची
उठेल दे.
स्पष्ट बोलायचं.
त्याच्यानंतर
ही बघ इमरान आहे बघा चांगल्या गोष्टी समृद्धी.
त्यात कसं आहे ते दोन दिवसात
मामा
पारस कंपनी लोकल लोकल जाते अठराशे साडे अठराशे, पारस जाते दोन हजार.
किती फूट चाहिए? हा सहा.
मग शंभरासाठी डुप्लिकेट काय नावानं धंदा करता येतो ना ब्रँडच्या, बरोबर आहे. लोकल नाही बोलावं लागतं. आव्हानं म्हणशील बोलावं लागत, लोक नावाने येते, पारसला नावाने येते.
दोन दिवसामध्ये ते बघ
हा
हॅलो,
दोन दिवसा म्हणलं माणसं
हो, आठ फुटाचा तुकडा आहे.
बिगर कॉलर बी आहे पाहिजे.
हा आणा इकडं आणा.
आठ फूट आहे, आठ फूट.
कॉलर पाहिजेत ना त्याला?
हा देतो कॉलर
ते म्हण ते काय म्हणते, ते कॉलर देतो म्हणते, सहा के जी कॉलर देतो म्हणते.
कॉलर सहा के जी देतो बघ. कॉलर सहा के जी देतोय जाड
आणू का?
पाईप ओरिजिनल आहे ना?
जैनचे ओरिजिनल.
हा द्या. एक काम करा, त्यांना साडेतीन तीन फूट पाईप द्या. कॉलर द्या तीन फूट देऊ. पुन्हा कॉलरची अजून उंचीवर
किती फूट द्यायचे?
तीन फूट तीन फूट.
तीन फूट.
हा, मग दुसरा दुसरा देतो.
चार फुटातला काढू नका.
चार फुटाचा आहे का?
हाय की चार फूट द्या मग डायरेक्टच.
मग चार फूट आणा की हो. चार फुट द्यायचे त्यांना.
पाच इंची पाईप आहे.
इंचावर
पाच इंची पाईप पाहिजे थोड्या वेळानं मला.
साडेचार
एक आहे आणि एक एक लागणार, साडेतीन लागणार.
पाच आहे सहा केसिंगला टाकायचं चांगले.
हा नाही नाही, ही केसिंग आपल्या घरी टाकायचे साईडला.
उलट केसिंगला ती केसिंग आणि साध्या लोकल पाईपा टाकायची.
लय मोठं काम नाही.
चार इंची सहा के जी कॉलर
चार चार पाच दिवस झाले घेतली मोटर काढली आमच्या आमच्या दहा हजार घालवलं मोटर काढायला.
निघली का मग मागवता अजून मोटर
निघ नाही नाही त्यांनी तोडली ते नाही निघली तर तीच प्लॅन होता आमचा, तशी केली तशी.
तुम्ही तर किती पैसे घालवले बाबा.
कालच आलं ते मिस्त्री.
हा हो, काल
कालच आलो बघून, तुकडा घेऊन आलं तर बघून. मला म्हणलं असं असं झालंय, काय प्लॅनिंग.
कसं काय अडवलं होती, काय पडलं?
काय ढेकूळ पडला तो.
दगड अडकला होता.
त्याची पण लागतो डॉक्टर, पण आठ दिवस झालं झालं, कालच निघली त्याची पण. आपण दहा दिले, त्यांना पंधरा दिले. त्यांना स्विमिंग पूलमध्ये जायचं. पाच फूट आहे, पाच फूट.
काय लोक फुटा पन्नास हजार रुपये. किती द्या?
एक.
सहा के जी आहे ना?
हा.
कोण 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 आहे? घ्या जाऊ, चला घ्या गाडा पुढे. जाळी म्हणतात मारा जावा किती येते.
त्या गाडीवर अवघड आहे, कोणाला तर आणायला लागेल.
जाऊ चला. चला, ते काय अडचण नाही.
नाही, एक काय ना, बुलेट आहे माझ्याकडं.
ठेवायचं. चला गाडी बाबा. या तरी जाळी म्हणतात. दोन्ही तुकडा घ्या.
ठीक आहे, मध्ये कुठे टाकी नाही, लागेल. बोलून घेतो पहिले, मग लागेल टाकी आपल्याला तिथं ठेवायला.
तुम्ही लावून द्या की सांग.
हे अजूनही फ्रेश आहे. Thank you.
कम्फर्टला thank you म्हणा. कम्फर्ट तुम्हाला देतो दिवसभर फ्रेशनेस. अरे, रात्रभर इतरांची वाट पाहत उभा राहणार का?
हिट अँटी रोच जेल, जे झुरळांना बाहेर खेचतं. ते येईल, खाईल आणि मरून जाईल आणि मग इतर झुरळांनाही मारून टाकेल.
हिट अँटी रोच जेल आता नव्याण्णव रुपयांच्या पॅकमध्ये देखील. निव्याकडे आहे प्रूव्हन रिझल्ट. नवा ल्युमिनस इव्हन ग्लो सिरम तयार सह, जो आहे सर्वात प्रभावी अँटी स्पॉट एजंट. हा डार्क स्पॉट कमी करतो पहिल्या दिवसापासूनच आयलनरशिवाय. नवीन ल्युमिनस इव्हन प्लस
आता त्या गोट मशीन उघड्या आहेत त्या सगळ्या कडनं काय करायचं?
लावायची दार लावलं.
कसलं दार?
जाळीची
पुढं म्हणजे कुठं? मशीन दिसणारच की उघडी. मग मग ती जिथनं त- कोंडे बाहेर येणार आहे तिथं जायला लावली चालेल, पण पूर्ण असं पॅकच करायला लागणार. नाही ते बारीक काळा धूर उडतोय, त्याच्यानं माल किती होईल खराब.
तो खाईल बडबड रोगाई फक्त ऐंशी रुपयांपासून.
वाढदिवस पहिल्यांदाच येतोय ना माझ्या बायकोचा. मला बायकोला काय गिफ्ट देऊ हा फार अवघड प्रश्न आहे. बायको बायको करतोस ना, तुला जास्त माहिती आहे तिच्याबद्दल. मी काय गिफ्ट देणार ते बघतो माझ्या बायकोला.
उद्या रात्री नऊ वाजता. रविवार सोळा मार्च संध्याकाळी सात वाजता.
लक्ष चांगलंच लक्ष. पण म्हटलं त्याआधी तुझं तोंड गोड करूया, कारण तुला खूप काही भोगावं लागतं. तुझ्या गुन्ह्याचा पुरावा एक एक करून सगळ्यांसमोर आणणार आहे मी. आता रात्र काय, दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. आज संध्याकाळी साडेसात वाजता. माझ्या जवळ येऊ नको.
नवरा आहे ना तुझा बेबी, मी तर हक्काने जवळ येऊ.
त्याआधी तुझा हा माज मी हट्टाने उतरवणार.
मी एकटी बाई काय काय करणार?
स्पायडर संगीन रूप पाहणार आहे तुझ्यासाठी. तुमच्याकडे माफी नाही.
बिना आत्मविश्वास सक्सेसफुल करूया. जत्रा आज दुपारी एक वाजता प्रवाह वर.
हे सगळं काय आहे? हे तर मगाशी मी सरांच्या पोहा आणि काय अनहेल्दी पनीर पाव. हेच तर आवडतं मला तुझ्यासारख्या मिडल क्लास मुलींचं. त्या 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 उड्या मारायला सुरुवात करतात बा.